नमस्कार, मी PUSHPA GARKAL. चला तर आज बनवूयात साबुदाणा वड्याची रेसिपी. हा अर्धा किलो साबुदाणा मी रात्री भिजवत घातला होता. खूप छान असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही साबुदाणा वडे बनवायला लागणारे साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, 2 बटाटे उकडलेले, चवीपुरतं मीठ आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या. तुमच्या आकाराने तुम्ही कमी जास्त करू शकता. हे 1 वाटी शेंगदाणे मी मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आपण मिरची पण मिक्सरला लावून घेऊयात. अशा प्रकारे मिरची आपण मिक्सरला लावून घेतली आहे. मी ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये साबुदाणा मिक्स करत आहे. मिरची टाकून घेऊयात जी आपण मिक्सरला लावली होती, आणि बटाटे आपण हाताने कुचकरून घेऊयात. आपण बटाटे हाताने बारीक करून घेऊयात. तुमच्याकडे जर पोटॅटो मॅशर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा बारीक करू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. व सर्व एकजीव करून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपण साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. आपला वडे बनवायला रेडी आहे. आता मी तेल तापवायला ठेवते. आता आपण तेल तापवायला ठेवलंय, तोपर्यंत मी वडे बनवून घेऊयात. आता आपण वडे बनवायला घेऊया. हाताला तेल लावून घेऊयात दोन्ही पण आणि छोटे छोटे वडे बनवायचे.
मी छोटी छोटी वडी बनवली आहे. तुमच्या आकाराने तुम्हाला कमी जास्त जसं लागते तसे तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे आपली सर्व वडी बनवून तयार आहेत. त्याच प्रकारे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आपण वडी तळायला घेऊयात. मी एक वडा तळायला टाकलाय. तुम्ही गॅस मीडियम ठेवा. अशा प्रकारे मी एक वडा तळून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व वडे तळून घेते. अशा प्रकारे वडे तळून तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि दह्यासोबत किंवा ताकासोबत नक्की ट्राय करा.